हॅलो, जसं की मी काल व्हिडिओ बनवला होता आणि सांगितलं होतं जर 8 व्ह्यूपेक्षा जास्त व्ह्यू आले तर मी डेली ब्लॉग चालू करणार म्हणून. तर माझ्या फर्स्ट ब्लॉगला 30 व्ह्यू आलेली आहे. ठीक आहे, तर आज मी ब्लॉग बनवते आहे, तोडका मोडका जसा असेल तसा, आवडला तर नक्की बघा. तर 21 तारखेला येते वटसावित्री पौर्णिमा, त्यासाठी साडी चॉईस करायची आहे मला. तर मी साड्या काढून ठेवल्या आहे, मी तुम्हाला दाखवते. माझ्या मावशीने घेतली आहे, ताईने घेतली आणि मम्मीने घेतली. तिघींपैकी एक साडी मी वटपौर्णिमेला घालणार आहे. तर मी त्या साड्या तुम्हाला दाखवते, 2 मिनिट. ही साडी मम्मीने घेतलेली आहे. तर वटसावित्रीला तशी हिरवी साडी घातलेली चांगली वाटल. ही घालू का? ही एक साडी आहे, तिचं ब्लाऊज शिवायला टाकते मी. ही एक साडी आहे, ही माझ्या मोठ्या सिस्टरने घेतलेली, ताईने घेतलेली आहे. ही पण साडी तशी छान आहे. हे बघा, ही ताईने घेतली आहे. मला हिची लेस जास्त आवडती आहे, तिची काठ पण आवडते, हिचीही काठ आवडते. मावशीने घेतली, पण मावशीने घेतलेली ती पार्टीवेअर साडी आहे वड सावित्रीला. आणि हे बघा, मावशीने घेतलेली साडी ही. तर कोणती घालावं काही कळत नाही आहे मला. साडी कोणती नेसू मी वड सावित्री पौर्णिमेला साडी, काहीच कळत नाही आहे मला, काय करू मी. ही छान वाटते ना? ठीक आहे, मला कमेंटमध्ये कळवा बाबा कोणती नेसू कोणती नाही. ह्या 2 वरचे ब्लाऊज मी शिवायला टाकते आज, बघू मग 21 तारखेला काय होतं काय नाही. आहो घरी आल्यावर एकदा आहोंना पण विचारून बघू. हे बघा, सुंदर आहे ना साडी? मला कमेंटमध्ये कळवा प्लीज.